Shirur हवेलीचे आमदार माऊली आबा कटके यांनी शिरूर येथील शिरूर तालुका खरेदी विक्री संघाला गुरुवार दिनांक 12 जून 2025 रोजी भेट देत संघाची माहिती घेतली. तसेच ही संस्था जिल्ह्यात चांगल्या स्थानावर असल्याचंही मत व्यक्त केलं. यावेळी संघाचे chairman Rajendra Narwade, vice chairman Balasaheb Nagawade, Rashtrawadi काँग्रेसचे तालुका अध्यक्ष रवी बापू काळे, भाजपचे तालुका अध्यक्ष राहुलदादा पाचरणे, बाजार समितीचे माजी सभापती मंगलदास बांदल, विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश बापू ढमढेरे, संघाचे संचालक शरद कालेवार, नामदेव गिरमकर, सर्जेराव दसगुडे, सुनील शेलार, सत्यनारायण ढेरंगे, तसेच राष्ट्रवादीचे जिल्हा युवकाध्यक्ष स्वप्नील भैया गायकवाड, सुनील जाधव, अतुल गव्हाणे, विशाल घायतडक, वीरेंद्र शेलार, रंजन झांबरे, सचिव अनिल वरपे तसेच खरेदी विक्री संघाचे सर्व कर्मचारी व अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यमान आमदारांनी माजी आमदारांचे नाव न घेता खरपूस समाचार घेतला. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
उपस्थितांचं खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून हार्दिक असं अभिनंदन आणि स्वागत. आबा, खरेदी विक्री संघाचा इतिहास जर पाहिला तर 1959 साली या संस्थेची स्थापना झाली. आजतागायत संस्थेची भरभराट नेहमीप्रमाणे होत राहिली, परंतु मध्यंतरीच्या 2000 ते 2010 दशकामध्ये खरेदी विक्री संघाला थोडी घरघर लागली होती. परंतु त्यावेळेचं नेतृत्व, या नेतृत्वाच्या माध्यमातून आम्ही जे संचालक मंडळ 2010 साली या ठिकाणी निवडून आलो, तिथून पुढं खऱ्या अर्थाने संस्थेला भरभराटीला नेण्याचं काम बाळासाहेब नागवडे असतील, शरदभाऊ कालेवार असतील, राजेंद्र नरवडे असतील आणि आम्ही सर्व संचालक मंडळ या संस्थेसाठी अगदी अहोरात्र कष्ट करत राहिलो, काम करत राहिलो. त्याचं फळ खऱ्या अर्थानं आज या संस्थेचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि गेली 15 वर्ष आम्ही या संस्थेवर संचालक म्हणून काम करत आहोत. हे काम करत असताना संस्थेची आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहे, बापूंना सर्व इतिहास माहिती आहे, ही 2 मजली इमारत जवळजवळ 2
आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये महिन्या दोन महिन्यापूर्वी या ठिकाणी संपन्न झाली. प्रवेश करून आज आपण पाहतोय की या खरेदी विक्री संघाच्या अध्यक्षपदी या ठिकाणी राजाभाऊ असतील, उपाध्यक्ष या ठिकाणी बाळासाहेबजी नागवडे असतील, संबंधित सर्व आमचे या ठिकाणी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर आज योग असा आहे की आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मेन पैलवान उपस्थित आहे. त्यांचं मेन मी या ठिकाणी खरं तर धन्यवाद देतो की त्यांनी चला ठीक आहे, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून पुन्हा एकदा आपल्या या शिरूर तालुक्याच्या विकासासाठी आणि या सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेऊन पुन्हा एकदा या तालुक्याला गती देण्याच्या कामासाठी या ठिकाणी पैलवांनी आपला सहभाग या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. पैलवांचं या ठिकाणी मी खरं तर अभिनंदन करतो. या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण समाजात येऊन तेवढं कार्यरत राहणं हे त्याच माणसाला असतं की त्याच्या वेदना, त्याचे दुःख, सगळ्या गोष्टी राहुल दादा आहेत, सगळीच मंडळी या ठिकाणी. परंतु इथून पुढे पाठीमागच्या राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना खरं तर एकदा निवडणूक झाली की सर्व मतभेद बाजूला ठेवून सगळ्यांनी एका विचाराने पुढे जायचं असतं. शेवटी हा तालुका माझा आहे, हा समाज माझा आहे.
हे डोळ्यासमोर ठेवून त्याच्या हिताचं समाजकार्य कार्य होईल, राजकारण होणार नाही. त्याच्यामुळं आपले जे प्रश्न असतील, जे ज्या अडचणी येत असतील त्या अडचणी सोडवण्याचं काम आम्ही भक्कमपणे करू. आम्हाला बऱ्याचशा अंशा माहिती आहे की त्या अडचणी काय आहेत. शेवटी 15 वर्षे एकत्र काम केल्यामुळं एकामेकाचा दुवा एकामेकाला माहिती आहे की कुठं अडचणी येतात कुठं काय नाही. त्या निश्चितपणे सोडून जरी काही मतभेद आपल्या आपसात झालेले असतील ते बाजूला ठेवून मोकळ्या मनाने मनामध्ये काही न ठेवता किंचितही सगळ्या प्रकारची ताकद या ठिकाणी आपल्या पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य कार्यकर्त्याला दिली जाईल, एवढी ग्वाही मी या ठिकाणी देतो. खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा मागणी केलेल्या आहेत. पाहुणे, आता आपण पाहुणे, तुम्ही ज्येष्ठ कशा पद्धतीने आपल्याला सहकाराच्या माध्यमातून सहकार मंत्री आपले जे बाबासाहेब पाटील आहेत त्यामुळे त्याची अडचण करण्याची कशी,
जागा इतकी मोक्यावे तळेगाव आणि नावरा चौकात.
तर आपण सांगा, सुचवा आपल्याला कशा पद्धतीने त्यात काय करता येईल. सगळ्यांना सोबत आणि विश्वासात बरोबर घेऊन आपण त्याच्यावरती निश्चितपणे खरेदी विक्री संघाला मी तर उलट आपलं कौतुक करतो या ठिकाणी की खरेदी विक्री संघ आणि एवढी जागा आणि एवढं भाग भांडवल आपण मी पाहतोय की सगळं जर सगळ्यात चांगली संस्था म्हणलं तरी त्या ठिकाणी हरकत नाही. ज्या पद्धतीने आपण 15 वर्षात काम केलेलं आहे त्यालाच गती देण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण सर्वजण मंडळी एकत्रित एका विचाराने करू. आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, खरं तर अनेकला पण जागा नाही, परंतु आपला खरेदी विक्री संघ आहे जो चांगल्या पद्धतीने या मंडळींनी सर्वांनी चालवलेला आहे, त्यालाच पुढे नेण्याचं, गती देण्याचं काम आपल्या सर्वांना विश्वासात घेऊन करू.
येतो ना स्टँडवरच आहे तुम्ही चाला.
मनात शंका आणू नका. देणे लागतो. एकदा निवडणूक झाली की कुठल्याही प्रकारचे मतभेद न ठेवता, हेवेदावे न ठेवता, खुनशी राजकारण न करता हा राजकीय जीवनामध्ये खरं तर काम करत असताना आपण सगळे फारसा कालावधी झालेला नाही, निवडणूक होऊन महिना झालेली आहे, परंतु आपण सगळ्यांचे नंबर त्या संदर्भामध्ये जी जी आपल्याला या ठिकाणी सगळे संचालक आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांच्या भागामध्ये काम करत असताना अनेक प्रश्न आहेत, प्रलंबित आहेत. ते प्रश्न घेऊन सर्वसामान्य त्या ठिकाणी जनता येत असते, प्रश्न मांडत असते. एक लोकप्रतिनिधी म्हणून या तालुक्यामध्ये आपण जो विश्वास आमच्यावरती ठेवलेला आहे त्या विश्वासाला तडा जाणार नाही अशी ग्वाही मी या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला देतो. माझ्या मनात कुठल्याही प्रकारचा एकदा निवडणूक झाली की कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी मनामध्ये संदेह न ठेवता किंवा भेदभावाची भूमिका कुठल्याही प्रकारची न ठेवता आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन या तालुक्याच्या विकासासाठी आणि गती देण्यासाठी सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला पुढे जायचे. इथून पाठीमागच्या लोकप्रतिनिधींनी काय राजकारण केलं, कोणशी केलं आणि काय केलं, आपल्याला त्यात जायचं नाही. एकच आहे, कुणी जर त्रास देत असेल ना, आता त्रास ती त्यांची ती ती ओळखच आहे की कोणशी राजकारण आणि त्रास देण्याची भूमिका, परंतु आता काही चालणार नाही. ते सगळं आपण मुडीत काढण्याचं काम करू. आपण शेवटी दादांच्या विचारा त्या ठिकाणी विचाराच्या याच्या.